आता आपण चाललेलो आहोत राहू केतू शनी मंदिराकडं.
हे मंदिर वरदविनायक मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत महड या ठिकाणी. महड या ठिकाणच्या वरद विनायकाचं दर्शन आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, वरद विनायकाकडे जाताना आपल्याला याप्रमाणे दोन्ही बाजूला दुकानं पार करीत पुढे जावं लागतं. अतिशय दाटीवाटीने वसलेले दुकान आपल्या या ठिकाणी दिसून येतील. वरद विनायकाचं मंदिर खोपोलीपासून साधारणतः दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला ॲटो रिक्षाने यावं लागतं. आज आपण चौथे गणपती महड येथील वरद विनायकाचं दर्शन घेणार आहोत. मंदिर अतिशय पुरातन आणि सुंदर असं मंदिर आहे.
या ठिकाणी पेढ्याची जास्त प्रमाणात दुकानं आहेत. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील कुंतलगिरी आणि पाथरूडच्या पेढ्याची मोठमोठी दुकानं आहेत.
आपण आता मंदिराकडे चाललेलो आहोत. गेटवर उतरल्यानंतर साधारणतः पाचशे मीटर अंतरावरून आपल्याला पुढं चालत जावं लागतं. आतमध्ये वाहनांना येण्यास प्रवेश बंद आहे. लोकलचीच वाहने या ठिकाणी येऊ शकतात, इतर वाहनांना प्रवेश या ठिकाणी दिला जात नाही. आता आपण मंदिराच्या समोर पोचलेलो आहोत. या ठिकाणी हे समोर वरद विनायकाचं मंदिर आहे आणि याचा आसपासचा जो एरिया आहे तो याप्रमाणे आहे. याच वरद विनायकाच्या सभामंडपामध्ये आपल्याला मंगलेश्वर महादेवाचं मंदिर दिसून येईल. अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी मंगलेश्वर महादेवाचं आहे. ते सुरुवातीला आपल्याला दर्शन घ्यावं लागतं आणि त्यानंतरच आपण वरद विनायकाच्या दर्शनासाठी पुढे जातो. वरद विनायकाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक येत असतात आणि या ठिकाणी सतत गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. आतापर्यंत आपलं केलेल्या या चौथ्या गणपतीसह इतर कोणत्याही गणपतीची व्हिडिओ शूटिंग अथवा फोटो काढण्यास बंदी असल्यामुळे आपल्याला मंदिरातील मुख्य गणपतीचा फोटो कधीही काढता आलेला नाही.
मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार हे चांदीचं असून मंदिराचा बराचसा भाग आपल्याला चांदीनं मढवलेला दिसून येईल. मित्रांनो, वरद विनायकाची मूर्ती अतिशय सुंदर आणि लोभस अशी मूर्ती आहे. आपण वरद विनायकाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या पाठीमागच्या बाजूमध्ये. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला राहू, केतू आणि शनी मंदिर आहे. त्याबरोबर याच ठिकाणी दत्त मंदिर आहे. त्यामुळे आलेला प्रत्येक भाविक या ठिकाणी राहू, केतू आणि शनी मंदिराचं त्याचबरोबर दत्त मंदिराचं दत्ताचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून पाठीमागे जातो.
आता आपण चाललेलो आहोत राहू केतू शनी मंदिराकडं. राहू केतू शनी मंदिर हे
वरद विनायकाच्या पाठीमागच्या बाजूस आहे. राहू, केतू, शनी व दत्त मंदिराच्या बाजूला आणि वरद विनायक मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला एक सुंदर असं तलाव आहे.
आहे.
अतिशय नैसर्गिक वातावरणात नटलेलं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण बघू शकता पुजारी काकांचं सगळं लक्ष मोबाईलमध्ये आहे. पूजेकडं किंवा भाविकांकडे त्यांचं कसलंही लक्ष नाही. दत्त मंदिराच्या शेजारीच राहू, केतू आणि शनी महाराजाचं मंदिर आहे. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आपण दर्शन करून आपण गावदेवी मंदिर या गावदेवी मंदिराकडे चाललेलो आहोत. वरद विनायकाच्या समोरच गावदेवी मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी मित्रांनो बघू शकता या अष्टविनायकाचं दर्शन कशा पद्धतीने घ्यावं याविषयीचा नकाशा आणि मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
मंदिराच्या पाठीमागं हा एक तलाव दिसत असून या प्रवेशद्वारावर आपल्याला गणपतीची वेगवेगळी वरद विनायकाची वेगवेगळी रूपं पाहायला मिळतील. हा पाठीमागं भव्य असा तलाव, भला मोठा असा तलाव आहे.
सुंदर असं मंदिर आपल्याला या ठिकाणी वरद विनायकाचं पाहायला मिळेल. अतिशय पुरातन असं अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. मंदिराच्या समोर आपल्याला गावदेवी मंदिर, हे गावदेवी मंदिर आहे. मंदिराच्या वरद विनायकाच्या समोर गावदेवी मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला गावदेवीच्या मूर्ती, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळेल. गावदेवींच्या तीन मूर्ती आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि खालच्या बाजूला दोन मूर्ती आहेत. असं हे गावदेवीचं मंदिर आहे. बघू शकता आपण, हे गावदेवीचं मंदिर आहे. पालखी आहे. मंदिराचा हा शिखर आहे.
वरद विनायकाच्या समोरच्या बाजूलाच गावदेवीचं मंदिर आहे. त्याच्या पाठीमागं राहू केतू आणि शनीचं मंदिर आहे. मित्रांनो, महड या ठिकाणी आपण वरद विनायकाचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर दत्त, राहू, केतू, शनी, त्याचबरोबर गावदेवी मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणची मंदिर अतिशय सुंदर आणि स्वच्छ अशी मंदिर आहेत. मित्रांनो, यानंतर आपण जाणार आहोत थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी. चिंतामणीला जाण्यासाठी आपल्याला खोपोली, पुणे, स्वारगेट, लोणी काळभोर मार्गे थेऊरला जाता येतं. थेऊरचा चिंतामणी आपला पाचवा गणपती आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.